आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवारांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं म्हटलं तर सुगड पूजन. सुगड पूजन हे अशा प्रकारे करतात, त्याच्यासाठी मी अशा प्रकारे साहित्य केलेले आहे घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी देवाचं सामान घेतलेलं आहे, गाजर, ऊस, हरभरा, वाटाण्याच्या शेंगा, शेंगदाण्याच्या शेंगा आणि तीळ, पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, बोरं अशा प्रकारे मी साहित्य घेतले. तिळगूळ आणि रेवडी आणि लाडू घेतले तिळाचे आणि सुगड आणि फुलं आणि थोडेसे तांदूळ. तर अशा प्रकारे मी साहित्य घेतलेले आहे. तर ज्या ठिकाणी मला मांडायचं आहे त्या ठिकाणी मी जागा स्वच्छ करून घेऊन त्याच्यावरती स्वस्तिक मा स्वस्तिक काढून घेतला. स्वस्तिक फक्त व्हाईट कलरनी नका काढू, त्याच्यावरती थोडंसं कलर टाकून घ्या आणि चार कॉर्नरला चार कॉर्नर असे करून घ्या, कॉर्नर करून घ्या. त्याच्यावरती कलर टाकून झाल्यानंतरला मी त्याच्यावरती पाट ठेवून घेतला. पाट ठेवला आणि लाल कलरचं मी त्याच्यावरती कपडा टाकून घेतला. ते झाल्यानंतर मला जिथे जिथे म्हणजे सुगड ठेवायचे होते तिथे तिथे मी तांदूळ टाकून घेतले आणि तांदूळ मला पाच सुगड होते माझे, म्हणून मी पाच प्रकारे तांदूळ टाकून घेतले आणि नंतर त्याला मी हळद कुंकू टाकून घेतलं. हळद कुंकू झाल्यानंतरला मी आधी दीप प्रज्वलन करून घेतलं आणि गणपतीची मूर्ती ठेवून आणि जिथे मी घंटी ठेवले तिथे तांदूळ टाकून तिथे हळद कुंकू टाकून घेतलं आणि जे सुगड घेतले होते पाच, त्यांनाही मी पाच ठिकाणी हळद कुंकू असे लावून घेतले. त्यांना हळद कुंकू झाल्यानंतर जिथे मी सु तांदूळ ठेवले होते तिथे मी त्यांना ठेवून घेतलं. अशा प्रकारे मी ज्या भाज्या घेतलेल्या ते सर्व मी त्याच्यात टाकून घेतलं. ते झाल्यानंतरला ते पूर्ण भाज्या म्हणजे आपण जे शेतात उगणारे भाज्या टाकून घेतल्या आहेत आणि आपल्याकडे जे अवेलेबल असेल तेच घ्या, असं नाही की जे पाहिजे. मला ते तांदळाची रास भेटली नव्हती कणीस, मग मी तांदूळ टाकून घेतले. तर त्याच्यानंतरला मी त्याच्यात तिळगूळ, रेवडी आणि तिळाचे लाडू अशा प्रकारे मी त्या सुगडमध्ये टाकून घेतले. मग नंतरला मी हळद कुंकू वाहून त्याला मी फूल फूल वाहून घेतले. ते झाल्यानंतरला अशा प्रकारे माझं सुगड पूजन झालेलं आहे. आणि कोणाकोणाकडे असं लाल कलरचं असतं, कोणाकोणाकडे काळ्या कलरचं असतं आणि कोणाकोणाकडे वाटी असं असतं. पण आमच्याकडे लाल कलरचं घेतात म्हणून मी लाल कलरचं घेतलं. आणि कोणी कोणी सुहासिनींना हे सुगड म्हणून देतं, वाण आपलं वौसा कसा असतो तर त्यांच्या लो त्यांचं कोणाकोणाचं जेव्हा हळदी कुंकू करतात तेव्हा हे असं एक वाण म्हणून देतात. पण आमच्याकडे अशी प्रथा नाही आहे. आमच्याकडे जसं आहे तसंच मी मांडलेलं आहे. तुमच्याकडे कसे आहे तशी तुम्ही मांडा.
आणि नंतरला मी माझ्या जावेने मला फोन केला की माझंही सुगड पूजन करून घेशील का? मग मी तिच्या घरी गेली आणि जेवढं साहित्य मी माझ्याकडे घेतलं तेवढंच साहित्य तिच्याकडे घेऊन असं फ सुगड पूजन मी करून घेतलं. अशा प्रकारे माझं आणि तिचं सुगड पूजन झालेलं आहे. तुमच्याकडे क झालं आहे तर तुम्ही असं करून घ्या आणि तुम्ही आणि तुमच्या परिवारांना परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.